शेतकरी मित्रांनो, पाऊस कितीही होऊद्या, तुमच्या केळीच्या प्लॉटची 100% मुळे पांढरी शिपतच चालणार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकरन, तुम्ही पाहतात krushi_with_rushi YouTube channel. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं की कितीही पाऊस झाला तरी तुमच्या केळीच्या प्लॉटची मुळी ही 100% पांढरी शिपतच चालणार. तर शेतकरी मित्रांनो, मी असं का म्हणतोय, तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर हा जो केळीचा प्लॉट आहे, तर केळीच्या प्लॉटला पूर्णपणे या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला पाणी लागलेलं पाहायला मिळत आहे. जरी पाणी लागलेलं असलं तरी तुम्ही या ठिकाणी पाहत आहात की मी जे कल्चर सोडलं होतं, मी जे बॅक्टेरिया सोडले होते, त्याच्यामुळं आपल्याला जर तुम्ही जर इथं पाहिलं तर पूर्णपणे जी काय मुळी आहे तर ते आपल्याला पांढरी शिपत पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जर मध्ये पाहिलं तर पूर्णपणे बागेला पाणी लागलेलं हे आपल्याला पाहायला मिळत आहे. मग शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी कुठले कल्चरल बॅक्टेरिया यामध्ये सोडले होते तर ते मी आज तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मी दोन प्रकारचे बॅक्टेरिया सोडले होते. ते म्हणजे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस ह्या दोघांचं जे काही कॉम्बिनेशन करून मी सोडलं होतं. तर हे मुळ्यांची जी काय डेव्हलपमेंट असेल किंवा मुळ्यांवर जे काय बुरशी वगैरे आलेले आहेत तर त्यांचा जे काय नायनाट आहे तर ते तिथं करतं आणि जे काय मुळ्यांची जे काय डेव्हलपमेंट आहे किंवा रूट झोनची काय डेव्हलपमेंट आहे, रूट काउंट वाढवण्यासाठी आपल्याला तिथे जो काय ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस आहे तर याचा आपल्याला तिथे फायदा होत असतो. मग शेतकरी मित्रांनो, सुडोमोनस आणि ट्रायकोडर्मा याचं जे काय कल्चर आहे तर ते बनवत असताना याची जी काय स्लरी आहे तर ती स्लरी आपण कशा पद्धतीने बनवू शकतो तर तेही पाहूया. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर जे काय आपल्याला सुडोमोनस आहे तर ते 1 लिटर घ्यायचं आहे आणि जे काय ट्रायकोडर्मा आहे तर ते 1 लिटर आपल्याला कल्चर घ्यायचं आहे. ते आपल्याला जे काय कृषी सेवा केंद्र असेल किंवा <clears throat> ॲग्रीमॉल वगैरे जर असतील तर त्याच्यामध्ये ते आपल्याला दोन्ही बॅक्टेरिया जे काय आहेत तर ते आपल्याला मिळून जातील. हे जैविक असल्यामुळे याचाही कुठल्याही प्रकारचा जो काही इफेक्ट आहे तर तो आपल्याला झाडांवर ते झालेला पाहायला मिळत नाही. मग शेतकरी मित्रांनो, हा जो बनवत असताना 1 लिटर सुडोमोनस आणि 1 लिटर ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे आणि 9 लिटर पाणी घ्यायचं आहे. 2 बादल्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये 9-9 लिटर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर 4 किलो गूळ घ्यायचा आहे. हा 4 किलो गूळ घेत असताना 2 किलो गूळ हा ट्रायकोडर्मासोबत मिक्स करायचा आहे आणि 2 किलो जो गूळ आहे तो सुडोमोनससोबत आपल्याला <clears throat> mix करायचा आहे. कारण जो काय बॅक्टेरियांचा काउंट आपल्याला वाढवायचा आहे तर त्यासाठी आपल्याला जो काय गूळ आहे तर तो आपल्याला तिथे खूप मदत करणार आहे. आणि हे जे दोन जे काय कल्चर तयार केलेले आहेत तर जे आपण 9 लिटर पाणी घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवायचे आहेत. हे दोन्ही आपल्याला सेपरेट सेपरेट मिक्स करून ठेवायचे आहेत. मग शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही कल्चर तयार केल्याच्या नंतर आपल्याला जे काय हे कल्चर आहे, जे काय स्लरी आहे तर ती 12 तासासाठी आपल्याला म्हणजे 12 तास आपल्याला ठेवायचे आहे. 12 तासानंतर ते तुम्ही तुमच्या प्लॉटला सोडू शकता. 12 तास ठेवत असताना याच्यामध्ये आपल्याला 2 वेळा त्यांना ढवळायचं आहे की जे काय बॅक्टेरियाज आहेत तर ते बॅक्टेरियाज पूर्णपणे सगळीकडे पसरले जातील आणि बॅक्टेरियांचा काउंट जो आहे तर तो चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला आलेला पाहायला मिळेल. आणि जे काय हे 10-10 लिटरचे 2 द्रावण तयार केलेले आहेत किंवा 2 स्लरी तयार केलेले आहेत ट्रायकोडर्माचे आणि सोडोमोनसचे, तर ते आपल्याला 12 तासानंतर 200 लिटर बॅलरमध्ये मिक्स करून आपल्याला आपल्या प्लॉटला सोडून द्यायचे आहे. तुम्ही ॲज अ ड्रिपने सोडू शकता किंवा त्याची ड्रिंचिंगही तुम्ही करू शकता. याच्यामुळे जो काय आपला रूट झोन असेल किंवा रूट झोनवर आलेल्या मुळ्यांवरती आलेला जे काय बुरशी वगैरे असतील तर त्यांचं तिथेच नष्ट होऊन जो काय आपला रूट झोन आहे तर तो रूट झोन आपल्याला पूर्णपणे चांगला डेव्हलप झालेला पाहायला मिळेल. आणि आपल्या प्लॉटमध्ये जे काय आपल्याला पांढरी शिपत मुळी जी काय आहे तर ते आपल्याला तिथे पाहायला मिळेल. कुठल्याही प्रकारची जी काय काळी मुळी पडलेली आहे तर ते आपल्याला तिथे पाहायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर केळी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.